श्रावणातील पहिला सोमवार आणि भावाचा उपवास एकत्र आलेला आहे, तर ही पूजा कशी करावी किंवा शिवामूठ अर्पण कशी करावी, तर आपण कोणत्या कळत नकळत चुका करतो तर त्या चुका कशा टाळाव्या. तर शिवामूठ अर्पण करताना आपल्याला तांदूळ हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. शक्यतो अखंड तांदूळ असावे आणि त्यामध्ये आपल्याला कोरडी शिवामूठ कधीही अर्पण करू नये. अगोदर शिवामूठ ही दोन पद्धतीने अर्पण केली जाते. एक तर मुठीमध्ये तांदूळ घेऊन वरून पाणी सोडलं जातं किंवा तांदळामध्ये डायरेक्ट पाणी असं मिक्स करून तांदूळ सगळे ओले केले जातात आणि मग शिवामूठ अर्पण केली जाते. तर हा नियमसुद्धा आपल्याला यासोबत पाळायचा आहे. आणि शिवामूठ अर्पण करताना मंत्र कोणता म्हणावा, तर शिवामूठ अर्पण करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे किंवा तुमचं एखादा संकल्प असेल तो सुद्धा तुम्ही यावेळेला शिवामूठ अर्पण करायच्या अगोदर संकल्प करू शकता. तर शिवामूठ अर्पण करताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा मनातील इच्छा पूर्ण कर रे देवा हा मंत्र म्हणायचा आहे. तर आपण तीन वेळा शिवामूठ अर्पण करतो, काही ठिकाणी एक वेळा करतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी तुम्ही तीन वेळा करू शकता किंवा एक वेळा करू शकता. तर आपल्याला तीन वेळा शिवामूठ अर्पण केल्यावर तीन वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि एक वेळा केले तर एक वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर शिवामूठ अर्पण आपण झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करत असतो, तर ती पूजा काढल्यानंतर ह्या तांदळाचं काय करावं, तर हे जे तांदूळ आहेत ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा गाईला खाऊ घालू शकता. आणि तुम्हाला जसं शक्य आहे दोन्हीतलं तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालता आले तर ते घाला किंवा गाईला घालता आले तर ते घालू शकता. असेच इकडे तिकडं किंवा निर्माल्यात आपल्याला हे तांदूळ टाकायचे नाहीत, ते आपल्याला कशाला तरी एक कोणता तरी जीवाच्या मुखात जातील हेच बघायचं आहे. आणि नंतर आपल्याला आरती वगैरे करून घ्यायची आहे. त्याचसोबत जे बेलपत्र आपण शिवलिंगावर वाहत असतो ना, ते वाहताना सुद्धा काळजी घ्यायची आहे. ते म्हणजे बेलपत्र आपल्याला पालथंच अर्पण करायचं असतं आणि जो पाठीमागचा देठ असतो बेलाच्या पानाचा, तर तो देठ आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे हातानं तो देठ तोडायचा आणि मगच शिवा बेलपत्र आपल्याला शिव ह्याच्यावरती शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि शिवलिंगाला या दिवशी तुम्ही धोत्र्याचं फूल आणि फळ मिळालं तर अवश्य अर्पण करा. त्याचसोबत आपल्याला ही जी शिव पूजा असते श्रावण सोमवारातली, तर ही पूजा आपल्याला शक्यतो सकाळचीच करायची असते. इतर पूजा आपण संध्याकाळच्या सायंकाळच्या वेळेला करू शकतो, पण ही पूजा आपल्याला सकाळच्या वेळेतच करायची असते. जेवढं श-, आपली सकाळची सकाळ लवकर उठून आपण पांढरं वस्त्र या दिवशी परिधान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि गंगाजल आंघोळ करताना तुम्ही पा तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्या पाण्यात अवश्य टाका, कारण गंगा स्नान केल्याचं पुण्य या दिवसात आपल्याला मिळतं. आणि गंगाजल आहे ते तुम्ही फरशी पुसताना किंवा फरशी पुसून झाल्यानंतर सगळ्या घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. बाथरूम टॉयलेट सोडून इतर पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. म्हणजे आपलं घर पवित्र होतं आणि छान अशी आपली ह्याच्यावरती शिवलिंगावरती आपण अभिषेक करायचा आहे. आता जी शिवामूठ आहे ती शक्यतो मंदिरात अर्पण केली जाते. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही मंदिरामध्येच अर्पण करा, पण जस जर नाही शक्य झालं तर मग आपण घरामध्ये सुद्धा ही अशी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडून हे शिवामूठ आहे ते अर्पण करत असतो.
शिवामूठ म्हणजे श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर वाहिलेली एक मूठ धान्य. तर सगळ्यात विशेषता म्हणजे भगवान शंकराची पूजा केली जाते आणि शिवामूठ अर्पण करणं हे त्या पूजेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तर श श्रावण महिना भगवान शंकरासाठी अत्यंत पवित्र मानला जातो, त्यामुळे या महिन्यात शिवामूठ अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की श्रावण महिन्यात भगवान शिव आणि पार्वती जगाचे पालकत्व घेतात, त्यामुळे या महिन्यात केलेली शिव उपासना लवकर फलदायी ठरते आणि आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतात. आणि असंही शंकराला भोळा शंकर असं म्हणलेलं आहे, त्यामुळं त्याला फक्त आपण तांब्यावर पाणी जरी अर्पण केलं त्यावरती तो खुश होतो आणि आपल्या इच्छा पूर्ण करतो असं मानलं जातं. तर प्रत्येक श्रावणी सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ अर्पण केली जाते. आता बघा, पहिल्या सोमवारी तांदूळ आहेत आणि दुसऱ्या सोमवारी तीळ येतात, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा सोमवार आला तर सातूसुद्धा येतात. तर शिवामूठ अर्पण करणं म्हणजे दान करणं. भारतीय संस्कृतीत आपल्याकडे दानाचं फार महत्त्व आहे. थोडेसे देऊन ही देणाऱ्याला कमी न होता वाढते अशी आपली शिकवण असते. तर श्रावण महिना हा आत्मशुद्धीचा, संयमाचा आणि साधनेचा महिना मानला जातो. तर श्रावण सोमवारी उपवास केला जातो, शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला अभिषेक केला जातो, मग शिवलिंगावर शिवमूठ अर्पण करतात, त्यानंतर नैवेद्य दाखवून पूजासुद्धा केली जाते. तर याचसोबत आपल्याला भावाचा उपवाससुद्धा करायचा आहे. तर सोमवार संध्याकाळी सोडला जातो, पण यावेळी हा सोमवार आपल्याला संध्याकाळी न सोडता दुसऱ्या दिवशी सकाळी, जसं की सोमवारची पूजा आता आपण मांडतोच, त्यासोबत आपल्याला आता नागोबाची किंवा नागपंचमीची पूजासुद्धा याचसोबत ते फोटो किंवा चित्र भेटतं ते ठेवून त्याची पूजासुद्धा याच दिवशी करायची आहे. आपल्या जवळपास वारुळ असेल तर तिथं जाऊनसुद्धा आपण पूजा करू शकतो. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला परत नागोबाला नटून थटून अगदी सहज शृंगार करून महिला नागोबाची पूजा करतात, पूर्णावरणाचे दिंडे करत असतात, स्वयंपाक गोडाधोडाचा स्वयंपाक केला जातो, मग नैवेद्य दाखवून हा उपवास सोडला जातो. आणि या दिवशी आपल्याला शक्यतो केस कट करणं, नखं काढणं ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. बाहेरचं पदार्थ खाणं पण आपल्याला टाळायचं आहे. शक्यतो दूध आणि फळं खाऊन उपवास करावा, ज्यांना शक्य नाही ते खिचडी खाऊ शकतात. आणि या उपवासात श्रावणचा सोमवार असेल किंवा म ह्याचा भावाचा उपवास असेल तर त्यामध्ये भगर चालत नाही. आता तुमच्या भागामध्ये कशी पद्धत आहे त्यानुसार करू शकता. असे काही नियम असतात, पण जर तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही पाळू शकता किंवा तुमच्याकडे जे साहित्य आहे त्यामध्ये पूजा करू शकता. हेच पाहिजे तेच पाहिजे असा अट्टहास नसावा, कारण शिवाला भक्ती महत्त्वाची असते आणि भोळा शंकर आहे तो फक्त भक्तीचा भुकेला असतो, आपला भाव महत्त्वाचा आहे. तर त्यामध्ये तुम्ही
तुम्हाला जसं जमेल तसं शक्य तेवढं तुम्ही दिवसभर आपल्याला ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने पहिल्या सोमवारी तुम्ही शिवामूठ अर्पण करू शकता.